या ठिकाणी पुढील सभेला संबोधित करण्यासाठी मी सन्माननीय दक्षिण मुंबईतील ज्याला भाषणाची आम्ही तोफ बोलतो, ज्याच्या शब्दाने कार्यकर्ता पेटून उठतो, असे आमचे सन्माननीय विनायक बंटी म्हशीलकर यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी सभेला संबोधित करावं. मी सन्माननीय दशरथ शिर्के साहेबांना विनंती करतो, त्यांनी सुद्धा व्यासपीठावरती येऊन संपन्न व्हावं.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवप्रभूंना मानाचा मुजरा करून, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून, या महाराष्ट्राची दशा होत असताना तुम्हा आम्हा सर्वांना दिशा देणारे या महाराष्ट्रातील तमाम मराठी बांधवाने, तरुण तरुणी आणि आबालवृद्धांनी ज्यांना मराठी हृदय सम्राट म्हणून ज्यांना पदवी दिली, ते तुम्हा आम्हा सर्वांचे महाराष्ट्राचे भाग्यविधाते आदरणीय राजसाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करून आजच्या या सभेला आदरणीय सर्व नेते लोक आणि या ठिकाणी दक्षिण मुंबईच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी उपस्थित जिवंत हृदयाच्या, शाबूत डोक्याच्या आणि सळसळत्या रक्ताच्या माझ्या बंधू भगिनी आणि मातांनो, खरं तर आत्ताच अगोदरच्या वक्त्यांनी वेगवेगळ्या विषयाला स्पर्श केल्यानंतर मी काय बोलावं हा माझ्यासमोर प्रश्न आल्यानंतर मला आजही दिवस आठवतोय की ह्या राजसाहेबांच्या ज्या सभा होत आहेत, आयुष्यातली 25-26 वर्ष या विद्यार्थी सेनेच्या कामामध्ये काम करत असताना, कॉलेजचं काम करत असताना बांधवांनो, ज्या सभा होत आहेत त्या सभा अत्यंत गंभीर स्वरूपाच्या आहेत. कुठल्याही पद्धतीची टीका टिप्पणी न करता की तुम्ही आम्ही सर्व या महाराष्ट्रातील नव्हे हिंदुस्थानातील सर्व लोकांनी बघितलं असेल की राजसाहेब कशा पद्धतीचं वक्तृत्व असतं, परंतु खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राला गंभीर करण्याचं आपली भूमिका करेक्ट कशी आहे ते दाखवण्याचं आदरणीय राजसाहेबांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केला बांधवांनो. आणि मग ज्या या गोष्टीसाठी हा सर्व उहापोह चाललेला आहे. ज्या राजसाहेबांनी आपल्या रक्ताचं आणि भक्ताचं नातं तोडलं, मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. आणि बांधवांनो, या महाराष्ट्राला गतिमान करण्यासाठी, या महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम करण्यासाठी मराठी नाणा, मराठी बाणा, मराठी अस्मिता काय असते या महाराष्ट्रात नव्हे तर हिंदुस्थानाला दाखवून देणारे आदरणीय राजसाहेब ठाकरेंसारखा नेता आज या ठिकाणी अशा पद्धतीच्या भाषणं या महाराष्ट्रात होत असताना सगळ्यांना धडकी भरते. मला कल्पना आहे की येणारा काळ हा राजसाहेबांचाच असणार आहे. येणारा दिवस हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचाच असणार आहे, ज्यांनी नवनिर्माणाचं स्वप्न उराशी बाळगलंय बांधवानो. म्हणून आज आपण या साऱ्या या ठिकाणी आपण इथे जमा झालेलो आहोत, एकत्रित आलेलो आहोत. आणि म्हणून आपली एक जबाबदारी होते, आपली देखील एक जबाबदारी असायला पाहिजे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये माझं मतदान कुणाला द्यायला पाहिजे. ज्या बाबासाहेबांनी ज्या लोकशाहीमध्ये लोकांनी लोकांसाठी केलेल्या लोकशाहीमध्ये जो मतदान असतं, ही जी दक्षिण मुंबई आहे, एका बाजूला बहुरंगी बहुडंगी, एका बाजूला करोडोच्या करोडो अब्जोपती असणारी टाटा बिर्ला सारखी अंबानी सारखी लोक, आणि एका बाजूला आपण सर्वसामान्य चाळीत राहणारी माणसं. आणि मग कोणतरी सांगेल की बाबा तुमचा निवडणूक लढवत नाही तर आम्हाला मदत करा, की तुम्ही कशाबद्दल तुम्ही दुसऱ्यांना मतदान करणार आहात. मला त्यांना सांगायचं आहे, हरामखोरांनो, ज्या वेळेला तुम्ही आमचे 6 नगरसेवक पळवले, आमचा एक आमदार पळवला, तेव्हा तुम्हाला लाज नाही वाटली की या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं मत मागताना तुम्हाला लाज कशी वाटत नाहीये. म्हणून बांधवांनो, येणाऱ्या या निवडणुकीमध्ये ह्याचा वचपा काढायचा आहे, ह्याचा बदला घ्यायचा आहे की कशा पद्धतीनं आपल्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं नाव कसं कमी करता येईल. अशा पद्धतीचं राजकारण करणाऱ्या माणसाला कधीच आपल्या घरासमोर उभं करू नका. बीडी चाळीचा प्रश्न इकडचे उमेदवार आहेत, मला त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे, हा पावती फाडू उमेदवार त्या MTNL सारख्या ठिकाणी अध्यक्ष पदाचा राजीनामा देऊन पळाला, 1-1 हजार 5-5 हजारची पावती घेणारा, ज्या बीडी चाळीमध्ये मी राहतो त्या बीडी चाळीचं पुनर्वसन व्हावं म्हणून त्या पुनर्वसनाच्या वेळेला ज्यावेळेला प्रचारात आला, बांधवांनो सांगायला अभिमान वाटतो की माझ्या बीडी चाळीतील संतोष धुरे मला माहिती असतील, त्यांनी आम्ही आंदोलन केलं होतं. बीडी चाळीमध्ये सांगितलं, पहिला आमचं रिडेव्हलपमेंट, आमची अग्रीमेंट दिली तर तुम्हाला प्रचाराला उभं करू, नाहीतर इथून तुम्ही चालते व्हा. बांधवांनो, असा खासदार तुम्हाला निवडून द्यायचा का, हा मला तुम्हाला सवाल आहे.
दुसऱ्या बाजूला आज बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळलेली असताना आज विचारतात की बेरोजगार किती लोक झालेले आहेत. मी सांगतो, मी त्या लॉटरी सेनेचा अध्यक्ष, माजी अध्यक्ष असताना या अरुण जेटली साहेबांना सकाळी 11 वाजल्यापासून ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत मी वाट बघत बसलो होतो की आमचं निवेदन घ्या. 8.5 लाख लोक बेरोजगार होत चाललेले आहे. जे 300 कोटी रुपयाचा महाराष्ट्राला महसूल देणारं जे लॉटरी होती बांधवांनो, त्या लॉटरीसाठी त्या 8.5 लोकांचा, 8.5 लाख बेरोजगारांसाठी त्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं 35 ते 40 हजाराचा मोर्चा लावला. निवेदन घेऊन गेलो, आम्हाला भेट दिली नाही. परंतु तोच विजय मल्ल्या आदल्या दिवशी भेटून गेला आणि दुसऱ्या दिवशी फरार झाला. या सरकारचं ही नामुष्की आहे की कारण ह्यांना सर्वसामान्यांचे प्रश्न काय पडलेले नाहीयेत, त्यांना तुमच्या आमच्या रोजगारीचं काय पडलेलं नाहीये. आणि म्हणून बांधवांनो, माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की आपण सगळ्यांनी एकत्र येऊन या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चमत्कार दाखवायचा आहे. तो चमत्कार असा असणार आहे की ज्या वेळेला रिझल्ट येईल त्यावेळेला या सर्व लोकांचे डोळे पांढरे झाले पाहिजेत. अशा पद्धतीचं मतदान करून या लोकसभेमध्ये आपण इतिहास घडवणार आहोत. एक नवीन पर्वाला सुरुवात करत आहोत, एक राजपर्वाला सुरुवात करत आहेत. आज अनेक लोक आपल्यावर आज दगड घेऊन उभे आहेत. मांझी तेरे कश्ती के तलबदार बहुत है, मांझी तेरी कश्ती के तलबदार बहुत है, कुछ इस पार तो उस पार बहुत है. जिस दुनिया में डाली है तुमने शीशे की दुकान, वहां पत्थरों के खरीदार बहुत है, पत्थरों के खरीदार बहुत है. आज राजसाहेबांनी आज जबरदस्त असं या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं काचेचं घर बनवलंय, परंतु त्यांना देखील दगड मारण्यासाठी बांधवांनो हे सगळे विरोधक एकत्र झालेले आहेत. परंतु मला खात्री आहे की आपण सगळे एकत्र आलो, आपली जी वज्रमुठ जर आपण एकत्र ठेवली तर येणारा काळ पुन्हा एकदा राजसाहेबांचा असणार आहे. त्या राज ठाकरे नावाच्या 5 अक्षरातली काय ताकद असते ती येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण दाखवूया. आणि मी जास्त वेळ न बोलता पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो, विशेष करून सर्व नेत्यांचे आणि आदरणीय नांदगावकर साहेबांचे आभार मानून मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी दक्षिण मुंबई.